दिनांक 23/12/2024 सोमवार रोजी सना उर्दू प्रायमरी स्कूल व अल-फातेमा उर्दू हायस्कूल धुळे येथे क्रीडा सप्ताहानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे प्राथमिकचे विभागाचे उपशिक्षण अधिकारी श्री SN Nagrale साहेब, तसेच मनपाचे शिक्षक रियाज सर, माजी प्राचार्य युनुस पटेल सर, पिंपळादेवी हायस्कूलचे शिवाजी बाविस्कर सर, चिंचवारचे सरपंच रहीम पटेल साहेब मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष अब्दुल लतीफ देशमुख सर साहेब, सचिव आकिब देशमुख सर साहेब, आरिफ देशमुख सर साहेब यांच्या हस्ते गुलाब पुष्प व शॉल देऊन करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष लतीफ देशमुख सर साहेब यांचा सत्कार जईद सर यांनी गुलाब पुष्प शॉल देऊन केला. सचिव आकिब देशमुख सरांचा सत्कार नवाज सर यांनी केला. तदनंतर क्रीडा स्पर्धाची मशाल प्रज्वलित करून मान्यवरांच्या व संस्थेच्या अध्यक्षांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्साह भरभरून होता. आलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना क्रीडा व आपल्या जीवनात क्रीडेचे महत्त्व त्यांनी विद्यार्थी व शिक्षक सर्वांना समजावून सांगितले. त्यांचे हे मार्गदर्शन प्रेरणा देणारे होते. तदनंतर क्रीडांगणावर स्पर्धा सुरू करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रमजान सर यांनी पार पाडले. अशा प्रकारे सदर कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम संस्थेच्या अध्यक्षांच्या बहुमोल मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आला.